विनम्र अभिवादन करतो आणि बाबासाहेबांनी शिका संघटित व्हा संघर्ष करा आणि भारताची सर्वोत्तम घटना बाबासाहेबांनी लिहिली त्याच्या आधारे आपला राज्यकारभार सुरू आहे आणि आज इथं पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन केलंय आणि ज्योतिबा मंदिर हॉलचं भूमिपूजन देखील झालेलं आहे बाबा बाबासाहेबांनी देखील चौदार तळ लोकांना पाणी पिण्यासाठी खुलं करून दिलं तसे आज पिण्याच्या पाण्याची टाकी देखील या ठिकाणी आपण करतोय आणि खरं म्हणजे ठाण्यामध्ये अनेक विकास प्रकल्प आपण केले आता देखील तिकडे सभागृह अभ्यासिका यूपीएससी एम अभ्यासिका अद्यावत स्मशानभूमी या ठिकाणी पाण्याचा जलकुंभ ज्योतिबा मंदिर हॉलचं भूमिपूजन गेल्या मागच्या वेळेस देखील अनेक आपण उद्घाटन केली होती आणि ठाणं बदलत आहे ठाणे पुढे चाललंय मेट्रो ठाणे तुमच्या समोरूनच इथून चालली आहे ना ठाण्याची मेट्रो वडाळा मुंबई ठाणे गायमुख मीरा भाईंदर बोरवली आणि ठाण्यामध्ये महापालिकेची देखील रिंग मेट्रो आपण ती देखील मंजूर केली आहे म्हणजे मेन मेट्रोला ही आपली शहरातली रिंग मेट्रो जोडली जाणार आणि प्रत्येकाला आपल्या घराजवळ आपल्या विभागामध्ये जाणं येणं सोयीचं होणार आहे ही देखील सुविधा आपण करतोय त्याचबरोबर ही वाहतूक कोंडी जी आहे वडबंदर रोडची तुमचा मानपाडा माजीवाडा घोडबंदर गायमुख ही सगळी वाहतूक जी आहे हे पाठवून त्याच काम चालू झालंय वडाळ्यावरून छेडानगर वरून, छेडा वरून आनंदनगर साकेत साकेत मार्गे कोलशेत कोलशेत वरून गायमुख गायमुख वरून फाउंटन हॉटेल अहमदाबाद रोड डायरेक्ट कोस्टल हायवे म्हणजे इथं तुमच्या शहरात गाड्या येण्याचं काही कारण राहणार नाही त्यामुळे ठाणे शहर वाहतूक कोंडी मुक्त देखील होणार आहे आणि म्हणून रस्ते होत आहेत उद्यानं होत आहेत इथं मोठं सेंटर पार्क झालंय अनेक कामं विकासाची या ठिकाणी आपण केली आहे आणि सगळी विकासाची कामं गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आपण पाहिलं की ठाणे महापालिकेला ठाणे शहराला नगर विकास विभागाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर विकास निधी आपण दिला आणि त्यामुळे समोर बोरिवली टनेल होतोय ठाणे बोरिवली टनेल समोरच्या साईडला बोरिवली आता मुंबईला तुम्हाला जायचं असेल तर ता दोन तास गमवायचं कारण नाही हा टनेल झाल्यावर बोगदा वीस मिनिटामध्ये पंधरा मिनिटामध्ये ठाण्यातून बोरवली बोरवलीतून ठाणे म्हणजे ठाणे आणि मुंबई आपण जोडतोय असे अनेक प्रकल्प आपण घेतलेत आणि त्या सगळ्यात महत्वाचा आपल्या सगळ्यांच्या जिवाळ्याचा जो प्रश्न आहे घरांचा घर हे प्रत्येकाचं स्वप्न असत चांगलं घर मिळालं पाहिजे हक्काचं घर मिळालं पाहिजे सोयी सुविधांच मिळालं पाहिजे सेल्फ कंटेंट ब्लॉक मिळालं पाहिजे सगळं बाथरूम टॉयलेट सगळं आतमध्ये असलं पाहिजे हे सगळ्याच स्वप्न असत आणि त्यासाठी आपण गेले पंधरा वर्ष क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी या ठिकाणी आपण याचा पाठपुरावा करत होतो अनेक वेळा संघर्ष रस्त्यावर झाला विधानसभेच्या सभागृहात झाला एकनाथ शिंदे तुमचा अनेक वेळा निलंबित झाला सस्पेंड झाला परंतु क्लस्टरचा पिछा सोडला नाही आणि म्हणून क्लस्टर योजना जी आहे तुम्हाला एकच सांगतो क्लस्टर योजना काय आता आई हलोय म्हणून मी बोलतो एसआरए मध्ये फक्त खालच्या लोकांना घरं मिळतात क्लस्टर मध्ये वरचे जे लोक राहतात त्या सगळ्यांना घर मिळणार एकही घरा वाचून वंचित राहणार नाही थांब ना अरे बाबा थांब बोलू <laughs> <बुलू। laughs> क्लस्टर मध्ये एसआरए मध्ये परत एकदा सांगतो खाली जे आहेत ग्राउंड फ्लोरला तेवढ्या लोकांना घर मिळणार आणि ती पण दोन हजार अकराची ची ज्याची कागदपत्र असतील <laughs> क्लस्टर मध्ये वरती राहतो त्यालाही त्याच्या वरती राहतो त्यालाही घर मिळणार दोन हजार बावीस पर्यंत ज्याची नोंदणी झाली त्या सगळ्यांना घर मिळणार आणि क्लस्टर म्हणजे एक मोठा मोठ्या विभागाचा विकास होणार आहे क्लस्टर म्हणजे एकत्रित समूह विकास म्हणतो तुम्हाला वाटत क्लस्टर म्हणजे काय काय क्लस्टर म्हणजे तर तुम्हाला क्लस्टर म्हणजे एवढं सांगतो समूह विकास म्हणजे आता तुम्ही या इथल्या एवढ्या छोट्या एरियाचा विकास कराल तर तुम्हाला काय एम्युनिटी मिळणार काय मोकळी जागा मिळणार कुठला रस्ता मिळणार पण या क्लस्टर मध्ये मोठे रस्ते तुम्हाला मिळतील गार्डन मिळेल ग्राउंड मिळेल आरोग्य सुविधा हॉस्पिटल मिळेल शाळा मिळेल पार्किंग मिळेल क्लब हाऊस मिळेल सगळं सगळं मिळेल इथं तुमचं जीवनमान जी आहे तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य तुम्हाला बदलाय बदलायचं असेल सुधरवायचं असेल तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाच्याही भूल थापाना बळी पडू नका आणि हा क्लस्टर जो आहे या क्लस्टर मध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे लोकांचा फायदा आपण बघितला आहे आणि एसआरए पेक्षा थोडी जागा जास्ती तीनशे तीस स्क्वेअर मीटर मिळते त्यामुळे या ठिकाणी देखील फायदा त्याचा आहे म्हणजे एक सेल्फ कंटेंट ब्लॉक मिळतो त्याच्यामध्ये त्याचा तुम्हाला डेमो दाखवतील मास्टर बेडरूम सकट मग यामध्ये दोन हजार बावीस म्हणजे आता पूर्ण आता दोन हजार बावीस शंभर टक्के लोकांना घर मिळणार एसआरए मध्ये तुम्हाला सांगतो जे पात्र धारक आहेत त्यांना घर मिळतात अपात्रांना नाही मिळत आणि म्हणून क्लस्टर मध्ये आपण मुद्दाम होऊन हे सगळं टाकून घेतलेलं आहे तुम्हाला कोणी दिशाभूल करत असेल तर बिलकुल त्याला भूल थापाना बळी पडू नका या ठिकाणी याच एरिया मध्ये जिथं तुम्ही राहताय तिथंच घर मिळणार तुम्हाला बाहेर कुठंही जावं लागणार नाही आणि माझ्या लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत हा लाड आमचा तुमचा भाऊ कधी फसवेल का तुम्हाला लाडक्या बहिणी योजना कोणी सुरू केली ती लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही हा शब्द आहे माझा लाडके भाऊ पण इकडे आहे आणि तुम्ही जरा कान डोळे नीट उघडे ठेवून ऐका की हे क्लस्टर जे आहे लोकांच्या सोयीसाठी केलंय एसआरए जे आहे त्याच्यामध्ये मर्यादित सगळ्या गोष्टी होत्या याच्यामध्ये सगळ्या मर्यादा आपण काढून टाकलेल्या योजना आहेत आता वाघे स्टेट मध्ये क्लस्टर चालू झालं जाऊन बघा तीस जे इमारत सुरू झालेल्या आहेत चार पाच ठिकाणी मुंबईमध्ये जाऊन बघा चेंबूरला रमाबाई आंबेडकर नगर सतरा हजार घाटकोपरला सतरा हजार घरांचं क्लस्टर आपण केलंय पंचवीस वर्ष तिथं कोणी भाडं देत नव्हता कुठं गेला कोण माणूस माहित नाही किती लोक जिवंत आहेत किती लोक गेले काही कळत नाही तिथं जाऊन तुमच्या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना एकशे साठ कोटी रुपये भाड्याचे वाटले भाड्याचे चेक दिले त्यामुळे तुम्हाला इथं पर्यायी व्यवस्था त्याचं भाड योग्य प्रकारे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही सांगितलेलं आहे आमचा इंटरेस्ट काय लोकांना चांगलं घर देणं लोकांना वेळेत घर देणं लोकांना चांगल्या एम्युनिटी सोयी सुविधा देणं आणि चांगल्या क्वालिटीच चा घर देणं हे आपलं आहे उद्देश आहे त्यामुळे तुम्ही कधी मला भेटू शकता कधी कुठे काही चुकीचं काम कोणी करत असेल तर आणि त्यामुळे हा आपला सगळा जो क्लस्टरचा आज योगायोगाने तुम्ही इकडे मला आणलं मी तर यांना एक चांगलं प्रेझेंटेशन पण तयार झालंय ते एकदा दाखवा पण आपल्याला मी सांगतो की अतिशय चांगल्या दर्जाचे घर या ठिकाणी आणि चांगल्या फक्त एवढंच लक्षात ठेवा कोणाला तरी योजना बारगळवायची असेल तर त्यामुळे काही गोष्टी कोणी सांगत असेल तर बिलकुल तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका जे जे मी बोललोय आतापर्यंत या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे जे बोललाय तो केलाय बोलला ते शब्द दिला तो शब्द पाळलेला आहे आणि त्यामुळे हा देखील तुम्ही क्लस्टरचा विषय याच्यामध्ये लोकांचा फायदा आहे आता वरच्या वरती लोक राहत आहेत एसआरए मध्ये तुम्ही मिळेल का मस्के आणि त्यामुळे याच्यामध्ये सगळ्यांना घर शंभर टक्के लोकांना घर कुणालाही बेघर होणार नाही आणि जिथं राहतात तिथंच घर मिळणार हा एक फायदा याच्यामध्ये आहे आणि त्यामुळे चिंता करू नका तुम्हाला काही शंका असेल तर कधी सांगा आपली सर्व मंडळी लोकप्रतिनिधी इकडे तुमच्या सोबत आहेत आणि आम्हाला एवढंच आहे की पंधरा वर्षाची जी लढाई आपण केली जो संघर्ष केला क्लस्टर साठी ज्या दिवशी या सर्व माझ्या नगर मधल्या सर्व रहिवाशांना ज्या दिवशी घराच्या चाव्या मिळतील तो दिवस माझ्यासाठी आनंदाचा असणार आहे तो दिवस सगळ्यात माझ्यासाठी आनंदाचा आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका या ठिकाणी जे सहकार्य आहे ते सगळ्यांना तुम्ही करा आणि पुन्हा एकदा मी आपल्याला आजच्या जलकुंभ पाणी पण लागणार ना तुम्हाला क्लस्टरला तू अगोदरच सगळं त्याचा व्यवस्था करून ठेवली आहे पाणी पाजायला लोकांना पाणी पाजलं पाहिजे ना पाणी म्हणजे मिळालं पाहिजे हा ती मला माहित आहे ज्याला किती लाख लिटरचं पाणी वीस लाख लिटरची पाण्याची टाकी होते वीस लाख लिटर म्हणजे खूप मोठ्या कॅपॅसिटीचं आहे आणि म्हणून सगळ्यांना अगोदरच व्यवस्था या ठिकाणी नियोजन हे केलेलं आहे चांगले मोठे रस्ते होतील सगळ्यांना चांगल्या सुविधा मिळतील पुन्हा एकदा मी मनापासून आपल्याला आजच्या या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र